शेजारच्या शेतकऱ्याच्या झाडाच्या फांद्यांमुळे आपल्या जमिनीचे नुकसान झाले तर कोणते पर्याय आहेत? लगत शेतकऱ्याच्या मालकीची बांधावर झाडे असतात आणि त्या झाडांच्या फांद्यामुळे म्हणजेच फाट्यामुळे आपल्या जमिनीचे नुकसान होते. त्या फांद्या आपल्या जमिनीमध्ये येतात व त्या फांद्यांच्या सावलीमुळे तसेच त्या फांद्या खाली वाकल्यामुळे आपल्याला आपल्या जमिनीच्या बांधालगतच्या क्षेत्राची वहिवाट करता येत नाही, त्या ठिकाणी पिके घेता येत नाही. आपली बागायती पिके असतात, परंतु बांध मोठे असल्यामुळे, झाडे मोठे असल्यामुळे व त्यांच्या फांद्यांमुळे भरपूर क्षेत्र पडीक राहते व आपले आर्थिक नुकसान होते. जर लगत शेतकरी हे त्यांना सांगूनही त्यांच्या झाडाच्या फांद्या तोडत नसतील, आपल्या जमिनीचे होणारे नुकसान थांबवत नसतील व मुद्दाम आपले नुकसान करत असतील तर अशा परिस्थितीमध्ये आपल्या झालेल्या नुकसानीची वसुली करण्यासाठी आपल्याकडे कोणते पर्याय आहेत? जेव्हा अशा प्रकारे लगत शेतकऱ्याच्या बांधावर असलेल्या झाडांच्या फांद्यांमुळे आपले जमिनीचे नुकसान होऊन आपली जमीन पडीक पडत असेल व लगत शेतकरी हे स्वतःही त्या झाडाच्या फांद्या तोडत नसतील किंवा आपल्यालाही तोडू देत नसतील व आपले जमिनीचे नुकसान करत असतील तर त्या परिस्थितीमध्ये आपण त्यांच्याविरुद्ध आपल्या जमिनीच्या झालेल्या नुकसान भरपाईबाबत टॉर्ट कायद्याखाली नुकसान भरपाई मागू शकतो. त्यासाठी दावा दाखल करू शकतो. त्या दाव्यामध्ये आपण फोटो, व्हिडिओ शूटिंग किंवा कोर्ट कमिशनर यांच्यामार्फत किंवा मोजणीदार यांच्यामार्फत मोजणी करून नेमकी किती क्षेत्र पडीक पडलेले आहे, किती क्षेत्रामध्ये झाडांच्या फांद्यांमुळे अडथळा निर्माण झालेला आहे याचे मोजमाप काढून त्यामुळे अंदाजे आपले दरवर्षी किती नुकसान होते हे ठरवून त्याप्रमाणे लगेच शेतकऱ्याकडून त्याची नुकसान भरपाई मागू शकतो. जर लगत शेतकऱ्यांनी त्यांना संधी देऊनही बांधावरील त्यांच्या मालकीच्या झाडांचे आपल्या जमिनीमध्ये येणारे फाटे म्हणजेच फांद्या तोडल्या नाहीत व आपल्या जमिनीचे नुकसान करणे चालू ठेवले तर आपल्याला नुकसान भरपाई तर मागता येतेच, सोबत न्यायालयामध्ये झालेल्या आपला खर्चही त्यांच्याकडून मागता येतो. आपण पुरावे देऊन आपले झालेले नुकसान सिद्ध केल्यानंतर व मान्य कोर्टाने लगेच शेतकऱ्यांच्या विरुद्ध नुकसान भरपाईची रक्कम आदेश केल्यानंतर माननीय कोर्टाने नेमणूक दिलेल्या मुदतीमध्ये जर लगत शेतकऱ्यांनी ती नुकसान भरपाईची रक्कम दिली नाही तर त्या निकालाच्या आधारे वसुली अर्ज दाखल करून माननीय कोर्टामार्फत रक्कम वसुली करता येते. त्या वसुलीच्या अर्जामध्ये ज्यांच्या विरुद्ध आदेश झालेला आहे त्यांनी रक्कम न भरल्यास स्थावर व जंगम मिळकत जप्त करता येते. म्हणजेच त्यांच्या घरातील साहित्य व त्यांच्या नावे असलेली मिळकत ही जप्त करून विक्री करून लिलाव करून रक्कम वसूल करून निकाल मिळवण्याचा व्यक्तीला दिली जाते. त्या व्यक्तीकडे स्थावर किंवा जंगम मिळकत नसेल किंवा नुकसान भरपाईची रक्कम एवढी नसेल तर त्या व्यक्तीला दिवाणी तुरुंगामध्ये सुद्धा ठेवता येते. अशाच प्रकारची नवनवीन माहिती ऐकण्यासाठी कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ Instagram व Facebook वर पाहत असाल तर Instagram व Facebook पेज फॉलो करा. धन्यवाद.